नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती 2025 पद आहे मित्रांनो अंगणवाडी मुख्य सेविका. मागील वर्षी झालेले पेपर या व्हिडिओमध्ये आपण काही कव्हर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जरी चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, खालपैकी कोणत्या योजनेचे नाव बदलून डॉक्टर APJ Abdul Kalam राष्ट्रीय आविष्कार अभियान असे करण्यात आलेले आहे? खालपैकी कोणत्या योजनेचे नाव बदलून डॉक्टर APJ Abdul Kalam राष्ट्रीय आविष्कार अभियान असे करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे राष्ट्रीय आविष्कार अभियान हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, राष्ट्र महिला नावाची वृत्तपत्रिका कोण प्रकाशित करते? राष्ट्र महिला नावाची वृत्तपत्रिका कोण प्रकाशित करते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे काँग्रेस हे प्रकाशित करते हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, भारतातील कुपोषणाचे प्रमुख कारण काय आहे? भारतातील कुपोषणाचे प्रमुख कारण नेमके काय आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे आर्थिक विषमता हे भारतातील कुपोषणाचे मुख्य कारण आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, एकात्मिक बालविकास प्रकल्पाची सुरुवात केव्हा करण्यात आलेली आहे? एकात्मिक बालविकास प्रकल्पाची सुरुवात ही केव्हा करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 2 ऑक्टोबर 1975 रोजी करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, भारतातील स्टॅच्यू ऑफ युनिटी या राज्यामध्ये आहे. भारतातील स्टॅच्यू ऑफ युनिटी म्हणजे हे नेमके कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे गुजरात राज्यामध्ये आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, डॉट्स हा उपचार कोणत्या रुग्णासाठी आहे? डॉट्स हा उपचार कोणत्या रुग्णासाठी आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे क्षयरोगासाठी डॉट्स हा उपचार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, विक्रम साराभाई आंतरराष्ट्रीय केंद्र येथे स्थित आहे. विक्रम साराभाई अंतराळ केंद्र हे या ठिकाणी स्थित आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे तिरुअनंतपुरम या ठिकाणी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, सर्व शिक्षा अभियानाचे घोषवाक्य कोणते आहे? सर्व शिक्षा अभियानाचे घोषवाक्य नेमके कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सब पढे सब बढे हे काय मित्रांनो सर्व शिक्षा अभियानाचे घोषवाक्य आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक 9वा मित्रांनो, जननी सुरक्षा योजना केव्हापासून राबवली जाते? जननी सुरक्षा योजना ही केव्हापासून योजना राबवली जाते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 2005 पासून जननी सुरक्षा योजना ही राबवली जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10वा मित्रांनो, वाळवंटातील मर्गजळ हे कशाचे उदाहरण आहे? वाळवंटातील मर्गजळ हे कशाचे उदाहरण आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे प्रकाशाचे अपवर्तन हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, आशियाटिक सोसायटी या संस्थेची स्थापना कोणी केलेली आहे? आशियाटिक सोसायटीची स्थापना कोणी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे विल्यम जोन्स यांनी केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, 1798मध्ये गव्हर्नर जनरल कोण बनले? त्यांनी स्वतःसाठी कलकत्तामध्ये गव्हर्नमेंट हाऊस हा भव्य महाल बांधलेला आहे. 1798मध्ये गव्हर्नर जनरल कोण बनले? त्यांनी स्वतःसाठी कलकत्तामध्ये गव्हर्नमेंट हाऊस हा भव्य महल बांधलेला आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे लॉर्ड वेलस्ली हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, संपूर्ण सेंद्रिय शेती करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? संपूर्ण शेती करणारे सॉरी संपूर्ण सेंद्रिय शेती करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सिक्कीम आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, गोबर गॅसचा प्रमुख घटक कोणता आहे? गोबर गॅसचा प्रमुख घटक कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे मिथेन आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, संसदेची निर्मिती कोणत्या कलमाद्वारे केली आहे? संसदेची निर्मिती ही कोणत्या कलमाद्वारे केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे कलम 79 नुसार संसदेची निर्मिती केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, हंटर आयोग कोणत्या घटनेच्या नंतर स्थापन झाला होता? हंटर आयोग कोणत्या घटनेच्या नंतर स्थापन झाला होता? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे जालियनवाला बाग हत्याकांड हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, घोडे मारणे या वाक्याचा योग्य अर्थ ओळखायचा आहे. घोडे मारणे या वाक्याचा आपला योग्य अर्थ ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे नुकसान करणे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, आशिया कप पुरुष 2023 स्पर्धेत विजेतेपद खालपैकी कोणत्या देशाने पटकावलेले आहे? आशिया कप पुरुष 2023 स्पर्धेचे विजेतेपद खालपैकी कोणत्या देशाने पटकावलेले आहे?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे भारत देशाने पटकावलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, चंपारण्यामधील शेतकऱ्याचा उठाव कशाशी संबंधित होता? चंपारण्यामधील शेतकऱ्याचा उठाव कशाशी संबंधित होता? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे नीळशी संबंधित होता. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, वावटळ या कादंबरीचे लेखक कोण आहेत? वावटळ या कादंबरीचे लेखक कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे व्यंकटेश माडगुळकर हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, डाव मांडून म्हणजे मांडून मोडू नका, मोडू नको या वाक्यातील शब्दशक्ती आपल्याला ओळखायची आहे. डाव मांडून मोडू नको या वाक्यातील आपल्याला शब्दशक्ती ही ओळखायची आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे व्यंजना हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, काळ्या हिऱ्याचा उपयोग कशासाठी होतो? काळ्या हिऱ्याचा उपयोग हा कशासाठी होतो? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे काच कापण्यासाठी काळ्या हिऱ्याचा वापर होतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, स्वदेशी चळवळ केव्हा सुरू झाली? स्वदेशी चळवळ ही केव्हा सुरू झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 1905 साली स्वदेशी चळवळ सुरू झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, वरण भात या शब्दाचे लिंग कोणते आहे? वरण भात या शब्दाचे लिंग कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे पुल्लिंगी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षपद कोण भूषवतो? लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षपद कोण भूषवतो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे लोकसभेचा सभापती हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, पानिपतावर 1.25 लाख बांगड्या फुटल्या शब्दशक्ती ओळखायची आहे. पानिपतावर 1.25 लाख बांगड्या फुटल्या याची आपला शब्दशक्ती ओळखायची आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे लक्षणा हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, खालपैकी शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. सुंदर. खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे सुंदर. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे कुरूप. काय मित्रांनो, सुंदरचा विरुद्धार्थ म्हणजे कुरूप हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, आपले राष्ट्रगीत सर्वप्रथम कोणत्या वर्षी गाण्यात आले? आपले राष्ट्रगीत सर्वप्रथम कोणत्या वर्षी गाण्यात आलेले आहे?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 1911 साली हे आपले राष्ट्रगीत सर्वप्रथम गाण्यात आलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, विषुववृत्ताला 2 वेळा छेदून जाणारी नदी कोणती आहे? विषुववृत्ताला 2 वेळा छेदून जाणारी नदी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे ॲमेझॉन. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, अपंग मुलांचे जीवन सुधारण्यासाठी सबल योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? अपंग मुलांचे जीवन सुधारण्यासाठी सबल योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे राजस्थान राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31 मित्रांनो, PM Vishwakarma सन्मान योजना केव्हापासून सुरू करण्यात आलेली आहे? PM Vishwakarma सन्मान योजना ही केव्हापासून सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 17 सप्टेंबर 2023 पासून ही सुरू करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32 मित्रांनो, श्यामची आई हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? श्यामची आई हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे साने गुरुजी यांनी श्यामची आई हे पुस्तक लिहिलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33 मित्रांनो, भारतीय राज्यघटनेचे खालपैकी कोणते कलम ग्रामपंचायतशी संबंधित आहे? भारतीय राज्यघटनेचे खालपैकी कोणते कलम ग्रामपंचायतशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 40 ही कलम ग्रामपंचायतशी संबंधित आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34 मित्रांनो, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना म्हणजे महिला अध्यक्ष कोण होत्या? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची पहिली महिला अध्यक्ष हे कोण होत्या? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे ॲनी बेझंट हे काय मित्रांनो भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अध्यक्ष होत्या. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे यशवंतराव चव्हाण हे संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36 मित्रांनो, दीपा कर्माकर हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? दीपा कर्माकर हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे जिमनॅस्टिक या खेळाशी संबंधित आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37 मित्रांनो, सर्वनामाचे मुख्य प्रकार किती आहेत? सर्वनामाचे मुख्य प्रकार किती आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 6. हे काय मित्रांनो सर्वनामाचे 6 मुख्य प्रकार आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे लॉर्ड माउंटबेटन हे काय मित्रांनो स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39 मित्रांनो, खालपैकी कोणता दिवस बँक राष्ट्रीयकरण म्हणून ओळखला जातो? खालपैकी कोणता दिवस बँक राष्ट्रीयकरण म्हणून ओळखला जातो? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 19 जुलै हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40 मित्रांनो, ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी यांनी दिलेली आहे. ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी यांनी दिलेली आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे मुंबईच्या नागरिकांनी ज्योतिबांना महात्मा ही फुले पदवी देण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो 40 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.